हल्ल्याची सुरुवात पाकिस्ताननं केलेली आहे शेवट अम्मी करणार गुलाबराव पाटील गुलाबराव पाटील यांच्याबरोबर आज पत्रकारांनी चर्चा केली असता भारताचा पाकिस्तानवर हल्ला यावर बोलताना त्यांनी आपले मत व्यक्त करताना हल्ल्याची सुरुवात करणार भारतानं आगळीकपणा केलेला नाही सव्वीस लोकांना मारणाऱ्या आतंकवाद्यांना पाकिस्ताननं पुष्टी दिली त्यामुळे भारतानं पाकिस्तानला यापूर्वीच इशारा दिला होता की दहशतवाद्यांचा अड्डे उद्ध्वस्त करू भारतानं कुठलीही सिव्हिलियन सैन्यावर अटॅक केलेला नाहीये तर दहशतवादी अड्ड्यांवर अटॅक केला होता असं गुलाबराव पाटलांनी म्हटलंय पुढे अधिक मत त्यांनी काय म्हटलंय ते बघूयात गुलाबराव पाटील यांनी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चेवर देखील आपलं मत व्यक्त करताना म्हटलंय की दोन्ही राष्ट्रवादी एक झाली तर त्यात आश्चर्य वाटण्यासारखं काय आहे शरद पवारांचं वक्तव्य लोक आता निवडणुका लढतात आणि आठ दिवसात पक्ष बदलतात अनेक शहरांवरती भारतानं ड्रोन हल्ले केलेले आहेत तुम्ही कसं बघता या सगळ्या हल्ल्यांवर हे बघा पहिली सुरुवात त्यांनी केलेली आहे आणि शेवट आम्ही करणार आहोत कारण की शेवटी आपण आगडिकपणा केलेला नाही आहे सव्वीस लोकांना मारणारे हेच आहेत ज्यांनी ज्या अतिरेक्यांना पुष्टी दिली त्यामुळे आपण त्यांना पहिलेच इशारा दिला होता की आम्ही या ठिकाणी जिथे जिथे त्यांचे अतिरिक्यांची अड्डे ती उद्ध्वस्त करू आपण कुठल्या सिव्हिलन्सवर अटक केलेले नाही आपण जे अटक केले आहे ते अतिरिकेंच्या हल्ल्या अड्ड्यांवर आल्या अटॅक केले होते पण त्यांनी आपल्या ल लोकांवरसुद्धा जे नागरिक आहेत त्यांच्यावरसुद्धा अटॅक केला मग हे भारत सहन करणार नाही आणि भारताच्या समोर पाकिस्तानी या गोष्टी करू नये कारण की भारत हा भारत आहे आणि त्यांनी जर असा जागणीकपणा केला तर काय होतं हे कालच्या दहा बारा तासामध्ये त्यांना दिसलेलं आहे जसं बांगलादेशचा वेगळा केलेला होता तशी एक अपेक्षा व्यक्त केली जात बलुचिस्तान आता आतूनच पेटलेलं आहे आणि बलुचिस्तान हे पहिल्यापासून त्यांच्यापाशी राहावं अशी त्यांची कधीच मानसिकता राहिलेली नाही त्यामुळे एक नाही दोन नाही आता तीन तुकडे पाकिस्तानचे होतील असं चित्र आहे ताब्यात घ्यावाची घ्यायला पाहिजे असं सगळ्यांची मानसिकता आहे पण शेवटी तो पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांचा विषय आहे त्याच्यावर बोलणं उचित होणार नाही ते जर ह्या गोष्टीचा जनता विचार करते तर ते काही काही का विचार करतच असतील संधी वाटते घेण्याची बिलकुल संधी आहे तो लाहोर इस्ला त्यांचं अडीचशे किलोमीटरची फक्त लांबी आहे त्यामुळे आपण त्यांना कधीही कव्हर करू शकतो महिलांच्या सिंदूरावर टा टाकलेल्यावर उत्तर दिलेलं आहे महिला बघितले सिंदूर ऑपरेशन राबव सिंदूर पुसणं एवढं सोपं नाही आहे त्याचा बदला घेण्याकरता हिंदुस्थानातले सगळे भाऊ त्यांच्या मागे उभे आहेत हे या सरकारने सिद्ध केलं आहे दुसरा एक विषय सध्या राजकीय पटलावरती पण आहे राष्ट्रवादी दोघे एकत्र येण्याच्या संदर्भामध्ये शक्यता वर्तवल्या जात आहे शरद पवार म्हणतात एक झालं तर त्यात आश्चर्य वाटण्यासारखं काय शरद विचाराचे पक्ष शरद पवारांचा हा पर्सनल विषय आहे आणि त्यांचं बोलणं हा त्यांचा व्यक्तिगत विषय आहे त्यांना काय वाटतं हे मी बोलणं उचित होणार नाही पण असं होऊ शकतं असं वाटतंय आपल्याला राजकारणामध्ये काही होतं लोक आता निवडणुका लढताना आठ दिवसात पक्ष बदलतात काय विशेष गोष्ट <laughs> आहे सगळे एक विचारांचे हो एक विचाराचे